सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील दक्षिण कोकणचे प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या श्री देवी सोनुर्ली माऊलीचा वार्षिक जत्रोत्सवाला आज प्रारंभ झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यांमध्ये लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री देवी माऊलीच्या जत्रोत्सवासाठी अनेक भाविक दाखल झाले आहेत. आज सकाळी पहाटेपासूनच सोनुर्लीत गर्दी जमा झाली. जत्रोत्सवानिमित्त दर्शनासाठी व ओटी भरण्यासाठी भल्या पहाटेपासूनच हजारोंच्या संख्येने भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासनासोबतच देवस्थान कमिटी व स्थानिक भक्त मंडळानेही चोख नियोजन केले असल्यामुळे भाविकांना सुलभपणे दर्शन घेता येत आहे. रात्री उशिरा लोटांगण सोहळा संपन्न होणार आहे. पुरुष आणि महिला आपले नवस फेडणार आहेत, तर उद्या तुळाभारानंतर उत्सवाची सांगता होणार आहे. मात्र ही जत्रा म्हणजे एक अलौकिक उत्सव असतो हेच म्हणावं लागेल.
पाहते माझ्या माहेरी सोनुर्लीची माऊली. झाली सुरुवात उत्सवाला या कार्तिक पुनवेला, ढोल ताशांच्या गजरात मांडदेवीचा गजबजला.
हे झाली सुरुवात उत्सवाला या कार्तिक पुनवेला, ढोल ताशांच्या गजरात मांडदेवीचा गज बजला.
आई अहंकार हरुनी आलो तुझ्या दर्शनाला, आई अहंकार हरुनी आलो तुझ्या दर्शनाला.
आली मिरवत आली मिरवत पालखी मिरवत आली सोनुर्लीची माऊली.
वाट पाहते वाट पाहते वाट पाहते माझ्या माहेरी सोनुर्लीची माऊली.
आई महिषासुर मर्दिनी सोनुर्ली भक्तांची पंढरी, आला भक्तांचा महापूर रांग नवसाची आई महिषासुर मर्दिनी सोनुर्ली भक्तांची पंढरी, आला भक्तांचा महापूर रांग नवसाची लागली.
रूप पाहण माऊलीचे व्याकुळ झाले मन, रूप पाहण माऊलीचे व्याकुळ झाले मन.
देई सुखाची, देई सुखाची, देई सुखाची आम्हा सावली सोनुर्लीची माऊली.
वाट पाहते, वाट पाहते, वाट पाहते माझ्या माहेरी सोनुर्लीची माऊली.
हे दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणजे म्हणून याची प्रसिद्ध जत्रा आहे. ही लोटांगणाची जत्रा म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि ही जी ज्या ठिकाणी ही नवसाला पावणारी देवी असल्यामुळे लाखो भाविक हिच्या चरणी आपले नतमस्तक होण्यासाठी आज उपवास करून तिथे लोटांगणाचं ते स्त्री पुरुष इथे रात्री इथे ज्या वेळेला मांडावरनं इथे पालखी आल्यानंतर तो जो लोटांगणाचा कार्यक्रम असतो तो सगळ्यात परमोच्च बिंदू असा जो म्हटला जातो, असा लोटांगणाचा कार्यक्रम इथे चालू होतो. आज ज्या ठिकाणी लोकांना जर ज्या ज्या वेळेला काहीतरी संकट आल्यानंतर त्या ठिकाणी देवीचा धावा करण्यासाठी म्हणून लोक बोलतात की मी जर माझं हे काम झालं तर मी तुझे आपले लोटांगण घालेन किंवा काहीतरी नवस करेन. अशा पद्धतीने हे करून जो नवस असतो तो कुठूनही जरी नवस केला तरी ही जी लोटांगणाची जत्रा आहे ती देवी जी आहे ती नवसाला पावणारी असल्यामुळे त्यांचं जे मनोबल आहे ते संकटाला धावणारी असल्यामुळे त्यांचं जे काही जी समस्या असेल ती दूर होऊन त्यांना त्याचा गुण येतो. म्हणून इथे लाखो भाविक आज या चरणी नतमस्तक होतात.
उद्या तुळाभाराचा जो कार्यक्रम असणार आहे तो कशा पद्धतीचा असतो, त्याबद्दल काय सांगाल?
जो तुला केली जाते ती काही मुलं ज्यांची वाढ होत नाही, काही कृश असतात, त्यांना ज्या ठिकाणी काही खाल्लेलं त्यांच्या काही हे नसतात किंवा काही अशी असतात की ज्यांना अपत्य होत नाही, तर त्यावेळेला ती पण सांगतात की तुला अपत्य होईल, पण ते झाल्यानंतर त्याची तुला करावी. अशा प्रकारे जी तुला केली जाते ही त्यांच्या ज्याच्या नावे तुला केली जाते ती त्याच्या वजना एवढं जे काही त्यांची इच्छा असेल त्या पद्धतीचं सामान देऊन इथे तराजूमध्ये ज्याप्रमाणे तुला मोजली जाते असं उद्या सकाळी 8 वाजल्यापासून तो कार्यक्रम चालू होईल.